अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचं सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आणि खूप लाभदायी आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमची इच्छापूर्ती होण्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तर बघा, आता लवकरच स्वामी महाराजांची गुरुपौर्णिमा येत आहे. तर या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला अशी कोणती सेवा करायची आहे? आता आपल्या चॅनलवरती गुरुपौर्णिमेनिमित्त बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण बऱ्याच काही नवीन नवीन सेवा आहेत ज्या कोण्या ताईंना माहीत नाहीत किंवा दादांना माहीत नाही. मग त्यांना त्या माहीत व्हाव्या किंवा त्या कोणत्या तरी अडचणीत असतील तर त्या अडचणीतून मार्ग निघावा किंवा कोणालाच सेवेबद्दल काही माहीत नसेल तर एखाद्या वेळेस जर हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला तर त्यांना थोडीफार माहिती मिळावी, त्यासाठीच हे छोटेसे लहान सेवेचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. तर बघा, आज खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. बघा, आता गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या गुरूंची कोणती सेवा करायची? बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की घरामध्ये लहान मुलं असतात, ते चिडचिडपणा करतात, हट्टीपणा करतात, कोणाचंच ऐकत नाहीत किंवा नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होत असतो, घरामध्ये सतत भांडणं तंडणं होत असतात. त्याचबरोबर घरामधील वातावरण हे पूर्ण बिखरलेलं असतं. त्याचबरोबर घरामध्ये बाहेरील बाधा होणे, बाहेरील अशी करणी बाधा असले प्रकार घरामध्ये घडणे किंवा बाहेरील वास घरामध्ये असणे आणि घरामध्ये सतत सतत नैराश्य किंवा सतत एक वेगळीच घरामध्ये आपल्या कशाचा तर वास असणे. त्यामुळे ह्या जर तुम्ही सेवा करून पाहिल्या तर बघा, या सेवेने तुम्हाला खूप आणि खूप असा छान असा रिझल्ट दिसून येणार आहे. इतकी ही महत्त्व महत्त्वपूर्ण ही सेवा तुमच्यासाठी असणार आहे. तर बघा, ती सेवा कोणती आहे, ती कशी करायची, त्याची अटी काय, नियम काय, सर्व काही आज व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओची या सेवेची सर्व माहिती पूर्णरित्या माहीत पडेल. तर बघा, आता ज्यांच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांनी तर ही सेवा आवर्जून करायलाच हवी. पण बऱ्याच वेळेस असं होतं, बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की आम्हाला स्वामींची सेवा तर खूप करावीशी वाटते, पण आमच्या घरात स्वामी महाराजांची मूर्ती नाही आहे, स्वामी महाराजांचा फोटो नाही, मग आम्ही सेवा कशी करायची? तर बघा, स्वामी महाराजांची मूर्ती जर तुमच्या घरात म्हणजे आणण्यास नकार असेल तर तुम्ही स्वामी महाराजांची प्रतिमा तुमच्या अंतःकरणात, तुमच्या डोळ्यासमोर आणा.
डोळे बंद करून दोन्ही डोळ्याच्या मध्ये स्वामींची प्रतिमा तुम्ही आणा. बघा, स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला दिसतील, नक्कीच स्वामी महाराज तुमच्या पुढे येतील. अशा प्रकारे सुद्धाही तुम्ही सेवा करू शकतात. तर बघा, आता ज्यांच्या घरात स्वामींची मूर्ती फोटो आहे तर त्यांनी काय करायचं, स्वामी महाराजांची छान अशी पंचोपचारी पूजा करायची. आता तुम्ही हा व्हिडिओ तुमच्यासमोर जर आज आला तर तुम्ही आजपासून ही सेवा करू शकतात, उद्यापासून करू शकतात, परवापासून करू शकतात किंवा गो गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी जर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला तर त्या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशीसुद्धा तुम्ही हा ही सेवा करू शकतात. तर बघा, एकवीस दिवसाची करा, पंधरा दिवसाची करा, सात दिवसाची करा किंवा अकरा दिवसाची करा किंवा एक दिवसाची सेवा करा. कितीही दिवसाची तुम्ही ही सेवा करू शकतात. पण जर तुम्ही आजपासूनच या सेवेची सुरुवात केली तर एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करण्यात येते. आणि बघा, आवर्जूनच जमलं तर तुम्ही बघा, आता आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा संकटं असतात, बरेचसे अडचणी असतात. मग त्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी, त्या अडचणीतून आपल्याला बाहेर काढण्यासाठी योग्य मार्ग मार्गदर्शक आपल्याकडे असणं महत्त्वाचं असतं. योग्य बघा, ज्याप्रमाणे आपल्या प्रत्येक लहानपणापासून आपल्याला आईवडिलांनी हाताला धरून चालवलेलं, चालायला शिकावलं शिकवलेलं असतं. वाईट काय, चांगलं काय, सर्व काही त्यांनी शिकवलेलं असतं. त्याचप्रमाणे स्वामी महाराजही आपल्याला आपल्या हाताला धरून आपल्यासोबत सावलीसारखं आपल्या पाठीशी उभे असतात, आपल्यासोबत उभे असतात. सुखात दुःखात, संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी स्वामी महाराज आपल्यासोबत असतात. ते क्षणोक्षणी पावलोपावली आपल्यासोबत असतात. मग प्रत्येक संकटात आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी एकतरी गुरु असावाच लागतो ना. मग त्या दिवशी तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी स्वामींना, श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरुपदसुद्धा देऊ शकतात. तुम्ही आवर्जून हे काम नक्की करा. स्वामी महाराजांना स्वामी गुरुपौर्णिमे दिवशी गुरुपद नक्की द्या. स्वामी महाराजांना गुरुपद नक्की द्या. स्वामी महाराजांना आपला गुरु बनवा. कारण प्रत्येक अडचणीच्या टाईमाला, अडचणीच्या ज्यावेळेस आपण खूप संकटात असो, त्या संकटातून मार्ग स्वामी महाराज तुम्हाला नक्की दाखवतील. बघा, एक वेळेस जर देव आपल्यावर जर कोपले तर गुरु आपल्याला त्यातून तारतात, पण जो गुरु जर आपल्यावर कोपले तर देवही काय करू शकत नाहीत. त्यामुळे गुरु आपल्यासोबत असणं आणि गुरुची साथ आपल्याला लाभणं हे खूप महत्त्वाचं आणि आयुष्यात हा खूप महत्त्वाचा पॉईंट असतो की आपल्याला एकतरी गुरु असावा. तर बघा, तुम्ही आवर्जून या दिवशी गुरुपौर्णिमे दिवशी स्वामी महाराजांना गुरुपद नक्की द्या. बघा, तुमच्या जीवन हे कसं बदलून जातं, तुमचं आयुष्य हे कसं बदलून जातं, आयुष्य एकदम सुखकर अस होतं. बघा, आता आयुष्य म्हणलं की सुख येतं, सुखासोबत दुःखही येतं, पण या सर्वातून आपल्याला सुखातही स्वामींची साथ असावी आणि दुःखातही स्वामींची साथ असावी. त्यामुळे स्वामी महाराजांना तुम्ही नक्की गुरुपद द्या. तर बघा, जर तुम्हाला गुरुपद कसं द्यायचं याचा जर डिटेल व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा, याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करीन. तर बघा, आता गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला हे काम दररोज करायचं आहे. तर ते काम कोणतं आहे, ते द काम म्हणजे ते नेमकं काय करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे. बघा, आता गुरुपौर्णिमेपर्यंत मग तुम्हाला कितीही दिवसाची सेवा घडू, तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल फोटो असेल तर तुम्ही गुलाबजल गंगाजलने फोटो स्वच्छ पुसून घ्या, अष्टीगंध सर्व फुलाचा हार लावा किंवा स्वामींची मूर्ती असेल तर तुम्ही स्वामी महाराजांना दह्या दह्या दुधाचा अभिषेक करा. नसेल तर तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याचा सुद्धा स्वामी महाराजांना अभिषेक करू शकता. नंतर स्वामी महाराजांचे वस्त्र असेल तर वस्त्र घाला, अष्टीगंध लावा, स्वामी महाराजांचा आवडतं हिना अत्तर लावा, छान अशी पिवळ्या रंगाची फुलं स्वामी महाराजांना वाहा, फळं स्वामी महाराजांसमोर ठेवा, जे काही असेल ते. स्वामी महाराजांना तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावा, धूप दीप सर्व काही लावून छान अशी स्वामी महाराजांची पूजा करा. आणि मग नंतर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा, तारक मंत्र या शब्दातच खूप अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारणारा, कोणत्याही अडचणीतून बाहेर काढणारा, संकटातून बाहेर काढणारा, अडचणीतून आपल्याला तारणारा म्हणजे आपले स्वामी महाराज. मग त्यांचा तारक मंत्र स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांसाठी हा दिलेला तारक मंत्र आहे. बघा, ज्यावेळेस तुम्ही मोठ्या अडचणीत असाल किंवा तुमच्या मनात एक वेगळीच भीती असेल, सतत तुम्हाला भीती वाटत असेल किंवा काहीतरी वेगळा प्रकार तुमच्यासोबत घडत असेल, तर त्यावेळेस तुम्ही डोळे बंद करून स्वामी महाराजांचा तारक मंत्र फक्त एक वेळेस म्हणून बघा, तुमची भीती सर्व काही निघून जाईल. तुमच्या डोक्यामध्ये खूप डोकं दुखत आहे, डोक्यामध्ये वेगळे विचार येतात येत असतील तर ते सुद्धा तुमचे विचार निघून जातील आणि तुमचं डोकं एकदम शांत होईल. इतकं या तारक मंत्राची जादू आहे. तर या तारक मंत्राचं बघा, आता आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, चिडचिडपणा करतात, ऐकत नाही, त्याचबरोबर सतत घरामध्ये आजारी व्यक्ती असते, मग ती त्यांचं दुखणं एक झालं की एक असं दुखणं लगातार त्यांना येत असतं. त्याचबरोबर घरात घरातील वाईट वा वाईट बाधा हे सर्वांवर सर्वांवर शंभर टक्के प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तारक मंत्राचं तीर्थ दररोज गुरु स्वामींच्या गुरुपौर्णिमेपर्यंत तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही घरी तुम्हाला बनवायचा आहे. ज्यावेळेस आपल्या घरातील एखाद्या व्यक्तींना बाहेरील बाधेचा त्रास होत असेल तर जर तुम्ही या तारक मंत्राचं तीर्थ करून घरामध्ये सर्व व्यक्तींना पिण्यासाठी दिलं किंवा घरामध्ये शिंपडलं तरीही बाहेरील बाधाचा तुमच्या घरातील बाहेरील बाधा जी आहे ती नाहीशी होते. हळूहळू तुम्हाला याचा प्रभाव जाणून येईल, तुम्हाला याची प्रचिती येईल. खूप छान असा रिझल्ट या तारक मंत्राच्या तीर्थाने येतो. तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांसमोर आसन टाकून बसायचं आहे, दोन उदबत्त्या लावायच्या आहेत, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या ग्लासवर उजवा हात ठेवायचा आहे आणि अकरा वेळेस तुम्हाला स्वामी महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो म्हणा रे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. हा संपूर्ण तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, वीस तीस मिनिटात तुमचा हा तारक मंत्र म्हणून होतो. आणि तारक मंत्र हा फास्ट म्हणायचा नाही, एकदम शांत, पूर्ण त्याच्यातला अर्थ दडलेला जो आहे तो तुम्हाला कळावा अशा प्रकारे शांत हा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि ज्यावेळेस तारक मंत्र संपूर्ण म्हणायचा होतो, ज्यावेळेस आपण जी उदबत्ती लावलेली असते ती उदबत्तीची रक्षा बऱ्याच वेळेस क म्हणजे उदबत्तीची रक्षा जी प्लेटमध्ये पडलेली असते तर ती उदबत्तीची रक्षा तुम्हाला थोडीशी त्या ग्लासमध्ये टाकायची आहे. आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणल्यामुळे ती ऊर्जा त्या पाण्याकडे, पाणी ती ऊर्जा आपल्याकडे खेचून घेत असते आणि त्याच्यामुळे त्या पाण्याचं रूपांतर तीर्थात होतं आणि ते तीर्थ प्रभावशाली पंच म्हणजे प्रभावशाली असं अमृत ते बनतं आणि तीर्थ बनतं. आणि हे तीर्थ तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तींना दररोज नित्यनियमाने पिण्यासाठी द्या आणि घरामध्ये थोडंसं फुल त्या पाण्यात बुडून घरामध्ये चहू कोपऱ्याला ते तीर्थ तुम्ही शिंपडा. या-, याने काय होतं की घरातील बाहेरील बाधा, नकारात्मकता, बाहेरील बाधा, नकारात्मकता सर्व काही निघून जाते. तुमच्या घरातील वातावरण एकदम पॉझिटिव्ह आणि एकदम आनंदमय वातावरण राहतं. आणि बघा या सेवेने तुमच्या घरामध्ये किती प्रसन्नता येते हे तुम्ही नक्कीच कमेंटद्वारे मला सांगचाल. इतका हा प्रभावी उपाय आहे. बघा ब हा जो उपाय आहे हा तारक मंत्राचा उपाय आहे, तर तो आत्तापासूनच नाही, युगायुगे हा उपाय म्हणजे आलेला आहे. बघा आधीच्या काळामध्ये जे ऋषीमुनी तप जप करायचे ते एका वनामध्ये जाऊन जपासाठी बसायचे, त्यावेळेस त्यांच्या हातामध्ये कमंडल असायचं. बघा मग त्याच्यामध्ये पाणी असायचं, तर ज्यावेळेस ते जप करायचे त्यावेळेस त्या तो कमंडल त्यांच्या हातामध्ये असायचा, तर पाण्यामध्ये ती सर्व काही आपण जो जप करतो त्याची ऊर्जा खेचण्याची क्षमता असते आणि ते पाणी ते कुठेही शिंपलं की बघा एक वेगळी जादू व्हायची. त्याचप्रमाणे हे तीर्थही त्याचप्रमाणे असतं. कारण आपण तारक मंत्राची स्वामी महाराजांनी आपल्याला दिलेला तारक मंत्र हा पूर्ण म्हणलेला असतो. त्याच्यामुळे घरातील आजारी व्यक्ती असो, बाधित व्यक्ती असो, सर्वांवर हा प्रभावी उपाय असतो. त्यामुळे तुम्ही या गुरुपौर्णिमेपर्यंत हा उपाय आवर्जून करून बघा. खूप म्हणजे खूप चमत्कारिक हा तारक मंत्राचा उपाय आहे. बघा, ज्यावेळेस एखादी व्यक्ती जीवन मरणाच्या दारात जर असेल तर त्या व्यक्तीला जर तुम्ही हे तारक मंत्राचं तीर्थ दिलं तर ती व्यक्तीसुद्धा वापस येण्याची शक्यता या तारक मंत्रामध्ये असते. इतका प्रभावी हा तारक मंत्र आहे. तर तुम्ही आवर्जून हा तारक मंत्र बनवा आणि घरातील सर्व व्यक्तींना पिण्यासाठी द्या. तर तुम्ही या गुरुपौर्णिमेपर्यंत हे काम नक्की आवर्जून करा. तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, फोटो असेल तर एक ना एक सेवा तुम्ही करायलाच पाहिजे. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला जर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.